रायगड जिल्ह्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणावरती पर्यटक हे एक अ, नवीन वर्ष साजरं करण्यासाठी येत असतात. रायगड जिल्ह्यामधले जे समुद्रकिनारे आहेत, अलिबाग, मुरुड, काशीद, श्रीवर्धन, दिवेआगार, हरिहरेश्वर हे सगळे समुद्रकिनारे जे आहेत हे पर्यटकांनी गजबजलेले आहेत. या ठिकाणी पर्यटक पर्यटकांना कोणतीही असुविधा होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला आणि मुली आहेत, त्या त्या मोठ्या प्रमाणावरती बीचवरती वगैरे जात असतात. त्या ठिकाणी छेडछाडीचे प्रकार होऊ नये म्हणून विशेष पथकं आम्ही नियुक्त केलेले आहेत. हे पर्यटक मोठ्या प्रमाणावरती येत येत आहेत, त्यामुळे एक रोड ब्लॉक होतात, जॅमिंग होतं. विशेषतः गोवा हायवे आहे, जुना पुणे मुंबई हायवे आहे आणि पुणे एक्सप्रेस वे आहे, या ठिकाणी जॅमिंग होत असतो. या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणावरती पोलीस ट्रॅफिक पोलिसांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे पर्यटक या ठिकाणी फार्म हाऊसेसवरती येतात आणि त्या ठिकाणी सेलिब्रेशन्स होतात, तर त्या ठिकाणी पण कोणता अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपण नियोजन केलेलं आहे. या एकंदरीत क यासाठी या निमित्तानं रायगड पोलिसांच्या वतीनं एक हजारपेक्षा जास्त पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात आलेला आहे आणि जास्त भर जो दिला जाणार आहे तो म्हणजे दारू पिऊन गाड्या चालवणारे जे चालक आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी आम्ही पंधरा ब्रेथ ॲनालायझर कॅलिब्रेट करून घेतलेले आहेत आणि ते रायगड जिल्ह्यामध्ये स्ट्रॅटेजिक लोकेशन्सला आम्ही लावलेले आहेत की ज्या ठिकाणी ह्या अशा कारवाया क करता येतील. या निमित्तानं आम्ही नागरिकांना विनंती हीच करत आहोत की आपण सेलिब्रेशन्स करत असताना इतरांना त्याचा त्रास होणार नाही. विशेषतः आपण म्युझिक जर वाजवत असाल तर त्याचा आवाज हा जो काही निर्धारित केलेला डेसिबल आहे त्याच्यावरती जाणार नाही आणि आपण सार्वजनिक ठिकाणी विशेषतः बीचवरती यावरती इतरांना त्रास होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. आणखी आमचा जो लक्ष असणार आहे ते म्हणजे एक ड्रग्जवरती असणार आहे. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी खोपोली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज सीज झालेले होते. तर आम्ही विशेष पथकं नियुक्त केलेले आहेत की जी पथकं असे ज्या ठिकाणी ड्रग्सचा वापर क क हे पर्यटक करतील अशा ठिकाणी आमची नजर असणार आहे आणि कठोर कारवाई केली जाणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.